4 महिन्यापासून पैसे पडलेले नाहीत. तुम्हाला जर पैसे जर लागत असतील साहेब, तर हे पैसे घ्या आणि माझे घरकुलाचे पैसे सोडा. माझे पैसे घरकुलाचे सोडा साहेब. तुम्ही घरकुलाचे पैसे काहून ना सोडून राहिले? 4-4 महिने झाले पैसे सोडले नाही साहेब. तुम्ही कधी सोडणार? कधी सोडणार साहेब पैसे घरकुलाचे? गोरगरीब लोक साहेब लढून राहिले, गोरगरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब आणि माझे पैसे सोडा घरकुलाचे. घरकुलाचे पैसे सोडा साहेब. 4 महिने झाले तुमच्या मागे हिंडून राहिलो मी. तुम्ही घरकुलाचे पैसे काहून नाही टाकून राहिले? सांगा साहेब, उत्तर द्या मला. तुम्ही 4 महिन्यापासून माझे पैसे सोडले नाही तर मी 4 महिने झाले प्रस्ताव देऊन राहिलो तुम्हाला. माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे सुटून नाही राहिले. काय नाही सुटून राहिले? जिओ टॅग तरी केलेच नाही तुम्ही साहेब. 4 महिने झाले तुम्ही हेच उत्तर सांगून राहिले आम्हाला. तुम्हाला जर पैसे लागत असतील तर पैसे घ्या, पण आमच्या घरकुलात चेक सोडा.
मी गोपीनाथ शिवाजी नागरे, राहणार ब्राह्मणवाडा. माझ्या गावात एकूण इथं घरकुल बांधण्यासाठी एकूण 20-25 प्रस्ताव दिले होते मालेगाव पंचायत समितीमध्ये, परंतु गट विकास अधिकारी हे 4 महिन्यापासून उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, तरी त्यांनी अद्याप पैसे सोडलेले नव्हते. त्यामुळे हे गोरगरीब जनतेला पैसे 500 रुपये, 1000 रुपये मागतात. त्यामुळे आज मी स्वतः सरपंच गोपीनाथ शिवाजी नागरे इथं आलो आणि गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर पैसे फेकून आंदोलन केलेलं आहे.